सर्व शेतकरी बंधूंना तसंच डीलर, डिस्ट्रीब्युटर व विक्रेत्यांना S N M ग्रुपच्या एम डी या नात्याने मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. येणारे नव नवीन वर्ष सर्व शेतकऱ्यांना आणि आपल्या कंपनीशी वर्क काम करणाऱ्या डीलर डिस्ट्रीब्युटरांना भरभराटी जावो आणि या भरभराटीमध्ये S N M ग्रुपतर्फे अ, शेतकऱ्यांना आणि विक्रेत्यांना विशेष सूट पाच ते वीस पर्सेंटपर्यंत देण्याची एम डी या नात्याने मी डिक्लेअर करतो आणि त्याचसोबत नवनवीन प्रोडक्ट देऊन शेतकऱ्यांना त्याचा उत्पादन फायदा होईल यासाठी सदैव तत्पर राहण्याचे वचन या नवीन वर्षामध्ये पूर्ण करण्याचे आम्ही तत्पर राहू. आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे नवीन प्रोडक्ट हे लॉन्च झालेले आहे, काही करत आहे. आता रिसेंटली एक महिन्याआधी मायक्रोफोर सिक्स या नावाचा मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आम्ही शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्याचे अत्यंत उत्तम असे रिझल्ट शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना आलेले आहे. आणि त्याचप्रमाणे मायक्रोराजा हे घटक पंचामृत या नावाने आता मार्केटमध्ये S N M ग्रुपने दिलेले आहे. त्याचे सुद्धा शेतकऱ्यांचे अभिप्राय खूप छान आलेले आहे आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. असे नवनवीन आणखी काही प्रोडक्ट आम्ही या नवीन वर्षामध्ये तुम्हाला शेतकऱ्यापर्यंत पाठवू. त्याचप्रमाणे तुमचा खर्च कमी व्हावा याकरिता विशेष सूटची योजना सुद्धा आम्ही याच्यामध्ये दिलेली आहे. तरी पण सर्व शेतकरी बांधवांना आणि डीलर डिस्ट्रीब्युटर विक्रेत्यांना S N M ग्रुपतर्फे हे विनंती करतो की या प्रोडक्टला एकदा तरी वापरून त्याचा रिझल्ट बघा आणि त्याप्रमाणे आपल्या मार्केटमध्ये S N M ग्रुपच्या सर्व प्रोडक्टला S N M AGRO-TECH या नावाने बाजारामध्ये उपलब्ध आहे. तरी पण शेतकऱ्यांनी आणि डीलर डिस्ट्रीब्युटरांनी या प्रोडक्टचा उपभोग घेऊन त्याचा उत्पन्नात वाढ करावी ही नवीन वर्षामध्ये तुमच्याकडनं आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.